दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे यांनी आपल्या समर्थक आमदारांसोबत बंड केले, तेव्हा त्यांच्यासोबत शिवसेनेचे अनेक नेते गेले होते. आमदार खासदारांपासून ते पक्षातील पदाधिकाऱ्यांनीही एकनाथ शिंदे यांचे नेतृत्व स्वीकारत शिंदे गटात जाणे पसंत केले होते. बंडानंतर आतापर्यंत ठाकरे गटातील अनेक नेते एकामागोमाग एक शिंदे गटात सामील झाले आहे. आता पहिल्यांदाच uddhav thackeray एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचे दिसत आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेला एक खासदार पुन्हा ठाकरे गटात परतण्याची शक्यता आहे. खासदार हेमंत गोडसे पुन्हा ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होत आहे. त्याला कारण ठरले आहे ते ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी जाहीर सभेत केलेला गौप्यस्फोट आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हेमंत गोडसे मिलिंद नार्वेकरांना भेटत आहे. हेमंत गोडसेंकडून नार्वेकर यांच्यामार्फत ठाकरे गटात एंट्रीचा प्रयत्न सुरू आहे, असा गौप्यस्फोट बडगुजर यांनी केला आहे. त्यानंतर गोडसे ठाकरे गटात येणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
म्हटलं म्हटलं त्याला घेतलं तर फटाके फुटतील नाशिकमध्ये, बॉम्बस्फोट होतील, अशा परिस्थिती निर्माण झाली. म्हटलं की पदाधिकारी एक एक पदाधिकारी चिडलेले आहे खूप आणि ते चिडलेले असल्यामुळे ते थांबणार नाही, त्यामुळे त्याला घेऊ नका. आणि ज्यावेळेस उद्धव साहेबांनी उमेदवाराची घोषणा केली की विजय.